सुट्टीवर आलेल्या जवानाचा अपघाती मृत्यू. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील मष्णरवाडी येथील सैन्य दलात कार्यरत असलेले जवान सुट्टी घालवण्यासाठी घरी आले असता चापोली ते चाकूर रोडवर झालेल्या अपघातात सूर्यकांत टाळकुटे यांचा मृत्यू झाला, तर त्यांचा मित्र योगेश देवकत्ते हा गंभीर जखमी झाला. मंगळवारी दिनांक 8 जानेवारी 2019 रोजी योगेश देवकत्ते या मित्राबरोबर चापोली ते चाकूर रस्त्यावरून जात होते. तेवढ्यात भरधाव वेगात येणारी कार MH 24 AD 7770 car व मोटरसायकलची धडक बसली. यात सूर्यकांतचा जागीच मृत्यू झाला. सूर्यकांत टाळकुटे हे लेह लद्दाख येथे महार रेजिमेंटमध्ये सैन्य दलात कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई वडील, बहीण भाऊ, पत्नी व 2 मुली असा परिवार आहे. दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी त्यांच्या पार्थिवावर मूळ गावी मष्णरवाडी या ठिकाणी अंतिम संस्कार होणार आहेत. त्यांच्या या अपघाती मृत्यूमुळे गावावर शोककळा पसरली आहे. सदरील अपघाताचा तपास पोलीस निरीक्षक रामेश्वर तट यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार सुभाष हारणे, माधव सारोळे, सुकेश केंद्रे हे करीत आहेत. कॅमेरामॅन रुपेश गायकवाडसह सुशील वाघमारे, mahavarta news, Chakur.